माझे नाव नाना प्रभाकर आलदर, राहणार गौडवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. वेल्थी क्रॉप सायन्स या कंपनीचं फेमिना हे औषध मी वापरलं होतं. ह्या प्लॉटला आधीचा पूर्ण बाहेर नर निघाला होता. नर ड्रॉप होताचा मी हा स्प्रे टाकला होता फॅमिनाचा. स्प्रे टाकल्यानंतर अतिशय चांगल्या प्रकारचे मादिकाई निघले आणि ती बऱ्यापैकी मादिकाई पूर्णपणे सेट झाली आणि मागून पण मादिकाई चांगली निघलेली आहे आणि काही ड्रॉपिंगची समस्या एकदम कमी झाली. दरवर्षी हा प्लॉट ड्रॉपिंगला खूप दमवत होता, सेटिंग लवकर होत नव्हता. मी दुसऱ्या शेतकऱ्यांना पण सांगू इच्छितो की तुम्ही पण हे औषध वापरा. जर तुमच्या प्लॉटमध्ये अतिशय नराचं प्रमाण जास्त असेल, मादी काही निघाय प्लॉट दमवत असेल, ड्रॉपिंगची समस्या असेल तर हा तुम्ही नक्की हे औषध वापरून पहा.